स्थानिक राजकारणी दबाव आणत होते, स्थानिक न्याययंत्रणा, स्थानिक न्यायालय, स्थानिक न्यायाधीश सुद्धा दबावाखाली होते आणि कोणत्याही परिस्थितीत या प्रकरणाचा निचरा झाला पाहिजे असं स्थानिक राजकारण्यांना वाटत होतं. हैदराबादला जो एन्काउंटर झालं ते सुद्धा पोलिसांवर असलेल्या दबावामुळे झालं असा आरोप त्यावेळेला झाला होता. असा राजकीय दबाव या प्रकरणात होता का? अक्षय शिंदेला शिक्षा देण्याचं काम कोर्टाचं होतं, पोलिसांचं नव्हतं. म्हणूनच या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि अक्षय शिंदे मेला म्हणून आनंद साजरा करण्याऐवजी, म्हणतात ना, एक म्हण आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. अक्षय शिंदे गेल्याचं दुःख नाही, पोलीस मस्तवाल होतात, पोलीस एन्काउंटर स्पेशलिस्ट होतात आणि कुणालाही मारत सुटतात आणि मग महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश व्हायला वेळ लागणार नाही. आज आपण बोलणार आहोत अक्षय शिंदेच्या काल झालेल्या एन्काउंटरबाबत. बदलापुर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या एन्काउंटरमुळे एकच खळबळ माजलेली आहे. पोलिसांवर आरोप होत आहेत, पोलीस स्वतःची बाजू सांगतायत, सत्ताधारी पोलिसांचं समर्थन करतायत. अक्षय शिंदेचं असं एन्काउंटर झाल्यामुळे, त्याला गोळी घालून ठार मारल्यामुळे समाजातल्या एका वर्गाला आनंद झालाय. काल बदलापूरमध्ये फटाके वाजवले गेले, पेढे वाटले गेले आणि इतक्या घाणेरड्या गुन्ह्यातल्या आरोपीला ठार मारल्याबद्दल पोलिसांचं अभिनंदनही केलं गेलं. मला आठवतंय 2019 साली हैदराबादमध्ये बलात्काराच्या 4 आरोपींना पोलिसांनी असंच एन्काउंटर करून मारलं होतं, तेव्हा जनतेने असाच आनंद साजरा केला होता. या पोलिसांचे सत्कार समारंभही आयोजित केले होते आणि एक गुन्हेगार संपला म्हणून आरोळ्या ठोकल्या होत्या. मला हे माहिती आहे, अक्षय शिंदे हा एका घाणेरड्या विकृत कृत्यातला गुन्हेगार होता, आरोपी होता. त्याला कठोरातली कठोर, खरं तर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे होती. पोलिसांनी या प्रकरणाचा योग्य तपास केला असता किंवा केला असेल तर अक्षय शिंदे विरुद्ध आणि सह आरोपींविरुद्ध जे शाळा चालक आहेत त्यांच्या विरुद्ध सज्जड पुरावे पोलिसांना मिळाले असतील. किंबहुना विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम पोलिसांकडे सज्जड पुरावे आहेत असं काल सांगत होते. म्हणजे जर अक्षय शिंदे विरुद्ध त्याने केलेल्या गलिच्छ कृत्याबद्दल पोलिसांकडे पुरावे असतील तर अक्षय शिंदेला निश्चितपणे फाशीची शिक्षा झाली असती. पण ही शिक्षा देण्याचं काम हे न्यायालयाचं होतं, कोर्टाचं होतं, हे काम पोलिसांचं नव्हतं, हे लक्षात घ्या. जे फटाके वाजवतायत, पेढे वाटतायत, त्यांच्या मनातली भावना मी समजू शकतो. न्याययंत्रणा इतकी हळू चालते की वर्षानुवर्षे एखाद्या खटल्याचा निकाल लागत नाही. त्यामुळे अक्षय शिंदेच्या एन्काउंटरसारखा झटपट न्याय हा जनतेतल्या एका वर्गाला हवा असतो.
पण मित्र हो, एक लक्षात घ्या, पत्रकार म्हणून सत्य शोधणं हे माझं काम आहे. जर आपण एका गुन्हेगाराला खतम करण्यासाठी समाजामध्ये दुसरा गुन्हेगार तयार करत असू तर ती भयंकर परिस्थिती आहे. पोलिसांनी स्वतःच कायदा हातात घेतला तर उद्या एन्काउंटरच्या नावाखाली सत्ताधारी आपल्या राजकीय विरोधकांचेही बळी घेतील, कार्यकर्त्यांचे, सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांचेही बळी घेतील आणि जे जे कुणी म्हणून त्यांना गैरसोयीचे आहे त्यांना पोलिसांकरवी ठार मारतील. म्हणून अक्षय शिंदेचं जे एन्काउंटर झालेलं आहे ते खरं एन्काउंटर आहे की फेक एन्काउंटर आहे हे शोधणं आवश्यक आहे. म्हणून मी आज तुमच्यासमोर लवकर आलेलो आहे. आपल्याला सगळ्या गोष्टींच्या सगळ्या बाजूंचा तपास करावा लागेल. लक्षात घ्या, अक्षय शिंदे हा एका गंभीर गुन्ह्यातला आरोपी होता. त्याला तळोजा तुरुंगातून ठाण्याच्या क्राईम ब्रँचला पोलीस घेऊन जात होते. माझा पहिला प्रश्न हा आहे, या एन्काउंटरची सगळी कहाणी मी वाचलेली आहे, पत्रकारांनी दिलेली बातमी वाचलेली आहे, पोलिसांनी जे प्रेस रिलीज दिलेलं आहे ते वाचलेलं आहे. पोलिसांच्या प्रेस रिलीजमध्ये फक्त ढोबळ गोष्टी आहेत, तपशील काही दिलेलं नाही. हे तपशील पोलिसांनी का लपवले आहेत हा एक प्रश्न आहे. पण माझा मूळ मुद्दा आहे की ठाण्याच्या क्राईम ब्रँचच्या पोलिसांची गाडी ही तळोजाला 5:30 वाजता पोचली, संध्याकाळी 5:30 वाजता. ही गाडी मुंब्र्याच्या बायपासवर 6:30च्या दरम्यान पोचली आणि एन्काउंटर झालं. पोलिसांचं असं म्हणणं आहे, अक्षय शिंदेनी सोबतच्या पोलीस अधिकाऱ्याचं रिव्हॉल्वर हिसकावून घेतलं आणि 3 गोळ्या झाडल्या. त्या बदल्यात स्वसंरक्षणार्थ दुसऱ्या एका पोलीस अधिकाऱ्यांनी गोळी झाडली, ज्या गोळीमुळे अक्षयचा इस्पितळात नेल्यावर मृत्यू झाला हे सांगायला पोलीस विसरत नाही. पण गंमत लक्षात घ्या, जो अधिकारी जखमी झाला, अक्षयने 3 गोळ्या झाडल्या, त्यातली एक गोळी पोलीस अधिकारी जो जखमी झाला निलेश मोरे त्याच्या मांडीत शिरली. इतर 2 गोळ्या फुकट गेल्या किंवा कोणालाही लागल्या नाहीत असं समजा. पण स्वसंरक्षणार्थ, हे पोलिसांचे शब्द आहेत, दुसऱ्या अधिकाऱ्याने जी गोळी मारली ती अक्षय शिंदेच्या कमरेखाली लागली की कुठे लागली आपल्याला माहीत नाही, पोलीस त्याबद्दल खुलासा करत नाहीत. पण ती अशा ठिकाणी जा लागली की इस्पितळात नेल्यावर अक्षयचा मृत्यू झाला, पोलिसांनी तो मृत झाल्याचं जाहीर केलं, हे लक्षात घ्या. मला असं वाटतं की तळोजा तुरुंगापासूनच संशयाला सुरुवात होते. इतका महत्त्वाच्या खटल्यातला आरोपी जर ठाण्याच्या क्राईम ब्रँचला न्यायचा होता तर पोलिसांनी संध्याकाळची वेळ का निवडली हा माझा पहिला प्रश्न आहे. संध्याकाळची वेळ ही ट्रॅफिकची वेळ असते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मग पोलिसांनी ट्रॅफिक कमी असेल अशा वेळी, दुपारच्या वेळी ही वाहतूक, कैद्याची वाहतूक का केली नाही, हा माझा पहिला प्रश्न आहे. संध्याकाळी 5:30ला पोलीस तळोजा तुरुंगामध्ये येतात. अर्थातच त्यांनी कागदपत्र पूर्ण केले असतील असं मी गृहीत धरतो. त्यानंतर ते 6-6:30च्या सुमाराला मुंब्रा बायपासवर पोहोचतात आणि नेमका मुंब्रा बायपासवर हा ट्रॅफिकचा रस्ता आहे, तिथे पोचल्यावर हे एन्काउंटर होतं. यामुळे माझ्या मनात संशय निर्माण होतो. तुमच्याही मनात झाला असेल की ट्रॅफिकची वेळ पोलिसांनी का निवडली. दुसरी गोष्ट, पोलीस असं सांगतात की अक्षयने हा जो API होता निलेश मोरे याचं रिव्हॉल्वर हिसकावून घेतलं आणि गोळ्या झाडल्या, 3 गोळ्या झाडल्या असं पोलिसांच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलेलं आहे. त्यापैकी एक गोळी निलेश मोरेच्या मांडीला लागली. माझा मुद्दा असा आहे की जर अक्षय मोरे हा गंभीर गुन्ह्यातला आरोपी होता तर अर्थातच त्याला त्याच्या हातात बेड्या असणार, त्याचे हात बांधलेले असणार, त्याच्या चेहऱ्यावर काही कव्हर केलेलं असणार, काळा फडका जो इतर फोटोमध्ये दिसतोय किंवा व्हिडिओमध्ये दिसतोय तो त्याच्या चेहऱ्यावर असणार. असं असताना अक्षय शिंदे याने हातात बेडे असताना मोरेचं, API मोरेचं रिव्हॉल्वर कसं खेचून घेतलं? आणखी एक प्रश्न, रिव्हॉल्वर लॉक नव्हतं का? पुन्हा अक्षय शिंदेला रिव्हॉल्वर कसं चालवायचं हे माहीत होतं का? अक्षयची आई असे म्हणते की त्याला बंदूक चालवायला येत नव्हती. अक्षय शिंदे हा कंत्राटी झाडू कामगार होता हे लक्षात घ्या. त्याला रिव्हॉल्वर चालवायला कसं आलं? तो तळोजा तुरुंगात रिव्हॉल्वर चालवायला शिकला का? त्याने हा प्लॅन तळोजा तुरुंगात बनवला का? आणि अक्षय शिंदेने जर हातात बेडे असताना रिव्हॉल्वर हिसकावलं तर पोलीस काय झोपा काढत होते? पोलिसांची सुरक्षा पुरेशी होती का? महत्वाच्या खटल्यातल्या आरोपीला नेताना बघा, मुंबई पोलिसांनी अजमल कसाबला एका जेलमधून दुसऱ्या जेलमध्ये दिलेला आहे, त्याला फाशी दिलेला आहे. त्याचा जेव्हा ट्रान्सपोर्ट झाला, तो जेव्हा एका जेलमधून दुसरीकडे नेला तेव्हा त्याची बातमीही कोणाला त्यांनी लागू दिली नाही, इतकी गुप्तता पाळलेली आहे. मग अजमल कसाब पुढे अक्षय शिंदे एका बलात्काराच्या घृणास्पद खटल्यातला आरोपी होता, त्याला नेताना पोलिसांनी पुरेशी सुरक्षा व्यवस्था केली होती की नाही? पोलिसांनी पुरेशी खबरदारी घेतली होती की नाही? पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकानुसार अक्षय शिंदेने 3 गोळ्या मारल्या. त्याने रिव्हॉल्वर हिसकावलं, हातात बेड्या असताना 3 गोळ्या मारल्या, एक गोळी लागली, 2 गोळ्या कुठे गेल्या? पण पोलिसांनी जो गोळीबार केला त्या अधिकाऱ्याचं नाव पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकात नाही, हे लक्षात घ्या. त्याकडे मी येतोय नंतर. पोलिसांच्या प्रसिद्धी पत्रकात ते अधिकाऱ्याचं नाव नाही. ज्या अधिकाऱ्याने गोळ्या मारल्या त्या किती गोळ्या मारल्या, त्या अक्षयला कुठे लागल्या, कशा लागल्या आणि अक्षयचा मृत्यू कसा झाला याविषयी कोणताही खुलासा पोलीस करत नाहीत. लक्षात घ्या, अक्षयविषयी कोणतीही कणव सहानुभूती वाटण्याची गरज नाहीये. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय.
अक्षय हा गुन्हेगारच होता, त्याला शिक्षाच मिळायला हवी होती, पण ती कोर्टाने द्यायची होती, पोलिसांनी नाही. पोलिसांना अशा प्रकारचे खून करण्याचे, शिक्षा करण्याचे, एन्काउंटर करण्याचे, फेक एन्काउंटर करण्याचे अधिकार कुणीही दिलेले नाही. यावर देशभर चर्चा झालेली आहे. त्यामुळे मी हे पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही. ज्यांना आनंद साजरा करायचा आहे अक्षय गेला म्हणून त्यांनी जरूर करावा, पण त्यामुळे गुन्हेगाराचा अंत झालेला आहे, गुन्ह्याचा अंत झालेला नाही, हेही लक्षात ठेवायचं. मी जे प्रश्न विचारतोय ते महत्त्वाचे अशासाठी आहे की हा एन्काउंटर आहे की हा खून आहे. अक्षयला न्यायचं ठरलं तळोजातून ठाण्याला, अमुक एका ठिकाणी अक्षयच्या हातून, समजा आपण असं धरू पोलिसांचं खरं मानून की अक्षयने रिव्हॉल्वर हिसकावून घेतलं, पण हे प्रश्न राहतात की बेडे असताना रिव्हॉल्वर कसं हिसकावलं त्यांनी, त्याला रिव्हॉल्वर चालवता येतं का, हाही प्रश्न राहतो. आणि पोलीस अक्षयला गोळी मारणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव का लपवतायत? पहिलं जे प्रसिद्धीपत्रक आलं त्यामध्ये या अधिकाऱ्याचं नाव नाहीये, म्हणजे काहीतरी गडबड आहे अशी शंका घ्यायला जागा आहे. आता मी पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो. अक्षयला ज्याने गोळी मारली त्या अधिकाऱ्याचं नाव आहे संजय शिंदे. या अधिकाऱ्याचं नाव पोलीस का लपवतायत याविषयीची बातमी आजच्या हिंदुस्थान टाइम्सने दिलेली आहे. त्या वार्ताहराचं खरोखरच कौतुक करायला पाहिजे, कारण काल पोलीस हे नाव का लपवत होते हे आज सकाळी हिंदुस्थान टाइम्समधली बातमी वाचून कळलेलं आहे. संजय शिंदे या संपूर्ण हा अधिकारी जो आहे त्याचा संपूर्ण जो इतिहास आहे तो बदनामीकारक आहे, तो संशयास्पद आहे, गुन्हेगाराशी संबंध असल्याचा हा इतिहास आहे. मग या संजय शिंदेला अक्षयला आणणाऱ्या गाडीत ठेवायचं हा निर्णय कोणी घेतला? संजय शिंदेकडे काही विशेष स्किल होते का की तो गोळीबार नीट करू शकत होता, तो अमुक एका गुन्हेगाराला धड्या शिकवण्याबद्दल प्रसिद्ध होता? काय होतं, कोणी हा निर्णय दिला की संजय शिंदे सारख्या बदनाम अधिकाऱ्याला या टीममध्ये कोणी ठेवलं? मी या संजय शिंदेचा तुम्हाला इतिहास सांगतो. संजय शिंदे याचे पालंडेशी संबंध असल्याचा आरोप पूर्वीच झालेला आहे. हा पालंडे 2 मर्डर केसमधला आरोपी होता आणि हा आरोपी संजय शिंदेच्या कस्टडीतून पळाला होता. त्याच्या गाडीमध्ये संजय शिंदेचा युनिफॉर्म सापडला होता. 1998 साली गटारीच्या दिवशी एका बारमध्ये संजय शिंदेने आपल्या पोलीस सहकार्याला गोळी घातली होती आणि तो स्वतःही जखमी झाला होता. लक्षात घ्या कशा प्रकारचा अधिकारी आहे ज्याने अक्षय शिंदेला गोळी घातली किंवा ज्याला गोळी घालायचा आदेश होता. सहकार्याला गोळी घातली, जखमी केलं आणि स्वतःही जखमी झाला, म्हणून त्याची नागपूरला बदली करण्यात आली. पण त्याचा वशिला इतका दांडगा होता की तो ठाण्यात परत आला. 2000 साली ठाण्यामध्ये मिल्टनच्या मालकाचं किडनॅपिंग प्रकरण घडलं होतं. हे प्रकरण अबू सालेम गँगने केलं असं सांगितलं जात होतं. अबू सालेम गँगने 25 कोटीची खंडणी मिल्टनच्या मालकाकडून मागितली होती. पण जेव्हा पोलिसांनी तपास केला तेव्हा या अबू सालेम गँगशी या संजय शिंदेचे संबंध होते असं निष्पन्न झालं. याशिवाय छोटा शकीलचा जो गुंड होता रामू रहाणे याच्याशी या संजय शिंदेचे संबंध होते. 2006 साली तत्कालीन पोलीस कमिशनरनी, ठाण्याच्या पोलीस कमिशनरनी या संजय शिंदेची बदली भिवंडीला केली, तेव्हा तो सिकलीवर गेला. त्यानंतर त्याने स्वतःची बदली पुन्हा वशिले लावून मुंबई क्राईम ब्रांचला 2007ला करून घेतली. तिथल्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंटमध्ये त्याची बदली झाली, हे लक्षात घ्या. म्हणजे अक्षय शिंदे गेला याबद्दल दुःख करू नका, पण हा संजय शिंदे जो आहे तो कसा मस्तवाल होतोय हे तुमच्या लक्षात येईल. संजय शिंदेचं नाव पोलिसांनी का लपवलं याचा खुलासा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला पाहिजे. अशा प्रकारचा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला पोलीस अधिकारी तिथे काय करत होता? त्याला गोळी घालण्याचे आदेश कोणी दिले होते आणि त्याने गोळी कुठे घातली, किती घातल्या याचा तपशील पोलीस का देत नाहीत, हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. अक्षय शिंदेबद्दल सहानुभूती दाखवण्याचा प्रश्न नाही, पण पोलीस मस्तवाल होतात हे लक्षात घ्या. हे आपल्याला टाळायचं आहे, म्हणून हे एन्काउंटर खरं की खोटं याचा तपास झाला पाहिजे. मित्रो, आणखी एक धक्कादायक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. असा आरोप विरोधी पक्षांनी केलेला आहे, बदलापूरचे अनेक लोकही करतायत, की महिना उलटून गेला हे लैंगिक अत्याचाराचं प्रकरण घडून पहिल्यापासून पोलिसांची जी वागणूक आहे ती अत्यंत संशयास्पद आहे. FIR त्यांनी धडपणे नोंदवून घेतला नाही. ज्या मुलीवर अत्याचार झाला त्या मुलीच्या आईला सुद्धा 8-8, 10-10 तास अडवत ठेवलं. त्यानंतर ज्या शाळेमध्ये घडलं त्या शाळेतले CCTV गेले 15 दिवस चालत नव्हते असं पोलिसांना निष्पन्न झालं. या शाळेचे अध्यक्ष, त्या अध्यक्षांचं नाव आहे उदय कोतवाल आणि त्यांचे सचिव आहेत तुषार आपटे. हे दोघंही रासव संघाशी संबंधित आहेत, भाजपशी संबंधित आहेत. हे दोघंही घटना घडल्यानंतर फरार झालेले आहेत हे लक्षात घ्या, आणि आजपर्यंत हे सापडलेले नाहीत. म्हणून आरोप हा होतोय की या संस्था चालकांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा खून करण्यात आला. सत्य काय हे शोधायला पाहिजे, त्यासाठी स्वतंत्र चौकशी नेमायला पाहिजे. काल फडणवीसांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही चौकशी करू. चौकशी तर त्यांना करावीच लागेल, ज्युडिशियल इन्क्वायरी करावी लागेल. याचं कारण एन्काउंटर घडलेलं आहे. एन्काउंटर घडल्यानंतर अशी ज्युडिशियल इन्क्वायरी करणं भाग असतं, त्यामुळे ते तर त्यांना करावंच लागेल. पण मला एक गोष्ट कळत नाही, भाजपशी संबंध असलेले संस्था चालक एक महिन्याहून अधिक काळ गायब होतात, सापडत नाहीत, गृह खात्याच्या किंवा पोलिसांच्या आशीर्वादाशिवाय हे शक्य तरी आहे का? हा माझा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधा. या आधी सुद्धा जो जयदीप आपटे होता शिल्पकार, शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला त्याचा शिल्पकार, तो सुद्धा फरार झाला होता आणि नंतर पोलिसांनी त्याला पकडलं असं सांगितलं, पण पोलिसांनी अटक केली नसून तो स्वतः स्वाधीन झाला असं त्याच्या वकिलांनी सांगितलं. म्हणजे गृह खात्याच्या आशीर्वादाने हे सगळे आरोपी फरार होत आहेत का? त्यांना वाचवण्याचं काम गृह खातं करताय का? आणि ठाण्यातले पोलीस गृह खात्याच्या दबावाखाली वागतायत का? याचं उत्तर फडणवीसांनी पण दिलं पाहिजे, शिंदेनी पण दिलं पाहिजे, हे लक्षात घ्या. हे खूप गंभीर प्रश्न आहेत मी जे विचारतोय ते, आणि कालपासून विरोधी पक्षाचे लोक जे विचारतायत ते सगळे अत्यंत गंभीर प्रश्न आहेत. आणि त्यातूनच आपल्याला सत्याचा शोध घेता येणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. 2019 साली मी मगाशी उल्लेख केला, हैदराबादला असंच एन्काउंटर झालं होतं. एका व्हेटरनरी डॉक्टरवर बलात्कार झाला, 4 आरोपींना अटक करण्यात आली आणि जिथे गुन्हा घडला त्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी घटनास्थळी या आरोपींना पोलिसांनी नेलं. तिथे पोलिसांनी असं सांगितलं की या आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, एकाने आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, म्हणून चारही जणांना पोलिसांनी गोळ्या घालून ठार मारलं. तिथेही हेच कारण देण्यात आलं की आरोपींनी हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला, प्रयत्न केला. यानंतर एकच गदारोळ झाला. जसं काल बदलापूरला पेढे वाटले, फुलं उधळली, तसंच हैदराबादला झालं होतं. कारण बलात्काराच्या आरोपींना पोलिसांनी ठार मारलं म्हणजे पोलिसांनी मोठं कर्तृत्व गाजवलं असं जनतेला वाटलं. जनतेची मनस्थिती मी समजू शकतो, कारण इथे आरोपींना शिक्षाच होत नाही. मग अशा प्रकारे आरोपींचा जर निपटारा झाला तर जनता आनंद साजरा करणार की काय करणार? पण हे आपल्या गृह खात्याचं, न्यायव्यवस्थेचं अपयश आहे. गृह खातं फेल्युअर झालंय, पोलीस फेल्युअर झालंय, म्हणून लोक असा आनंद साजरा करतायत. सांगण्याचा मुद्दा हा की हैदराबादला हेच झालं होतं. नंतर या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने चौकशी समिती नेमली, न्यायमूर्ती सिपूरकर यांची. त्यांनी असा निवाडा दिला की हे जे एन्काउंटर हैदराबाद पोलिसांनी 4 जणांचं केलं होतं, 4 आरोपींचं, हे फेक एन्काउंटर होतं, हे बनावट होतं. सिपूरकर समितीने असं सांगितलं की या चारही पोलिसांवर खुनाचा गुन्हा दाखल करा आणि खटला चालवा, असा त्यांनी हायकोर्टाला आदेश दिला. लक्षात घ्या, मी हे अशासाठी सांगतोय मुद्दामून, 2019चं हैदराबादचं एन्काउंटर गाजलं होतं. तपशील वेगळा असेल, पण हैदराबाद पोलिसांनी जे खुलासे दिले, जे सांगितलं होतं तसंच ठाणे पोलीस देत आहेत का? हा संशोधनाचा विषय आहे, हा तपासाचा विषय आहे. तिथेही सांगितलं हैदराबादच्या पोलिसांनी की आरोपींनी पळून जायचा प्रयत्न केला किंवा हल्ला करायचा प्रयत्न केला. इथेही हे लोक सांगतायत की अक्षय शिंदेंनी रिव्हॉल्वर हिसकावून घेतलं आणि गोळीबार केला आणि त्यानंतर आम्ही स्वसंरक्षणार्थ गोळ्या चालवल्या. माझा मुद्दा इतकाच आहे की हैदराबादचं एन्काउंटर फेक निघालेलं आहे. ठाण्याचं एन्काउंटर खरं आहे की तो खून आहे, पोलिसांनी केलेला खून आहे, हे शोधावं लागेल. त्यासाठी स्वतंत्र ज्युडिशियल इन्क्वायरी कमिटी नेमावी लागेल. त्यासाठी विरोधी पक्षांना आग्रह करावा लागेल. माझ्या मनात काय शंका येतात मी तुम्हाला सांगतो. एक तर संस्था चालकांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा बळी घेतला असावा अशी शंका माझ्या मनात येते. त्याच्या आईनेही तोच आरोप केलाय. या आरोपाची चौकशी झाली पाहिजे. अक्षय शिंदे गुन्हेगार असला तरी गुन्हेगाराला मारण्याचा अधिकार पोलिसांना कुणीही दिलेला नाही. पोलिसांना असा अधिकार दिला तर आपला जीवही सुरक्षित राहणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. माझं मत तुम्हाला कटू वाटत असेल पण ते सत्य आहे, लक्षात घ्या. कारण अशा प्रकारे पोलीस गुन्हेगाराला मारू शकत नाही. गुन्हेगाराला शिक्षा देण्याचा अधिकार हा कोर्टाचा आहे. पूर्ण खटल्याच्या सुनावणीनंतर अक्षय शिंदेला शिक्षा झाली असती, पण हे एन्काउंटर मध्येच झालेलं आहे किंवा करण्यात आलेलं आहे. अक्षय शिंदेला पोलिसांनी अक्षय शिंदेवर जो गोळीबार केला तो त्या गोळ्या अक्षय शिंदेला कुठे लागल्या त्याचं स्पष्टीकरण पोलिसांच्या प्रसिद्धीपत्रकात नाही आहे. अक्षय शिंदेला मारण्याच्या हेतूनेच हा गोळीबार झाला का? पोलीस म्हणतात स्वसंरक्षणार्थ झाला. मग स्वसंरक्षणार्थ झाला असेल तर कमरेखाली त्याला गोळ्या मारून त्याला जायबंदी का केला नाही? कारण मग तो जिवंत राहिला असता. त्याला जिवंत ठेवू नये अशी इच्छा होती का? हा माझा प्रश्न आहे. आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न, यामागे नेमकं काय राजकारण आहे असं काही जाणकार विचारतायत. विशेषतः वकील, ज्येष्ठ कायदेतज्ञ असीम सरोदे यांनी हा आरोप केला आहे की या सगळ्या प्रकरणात ज्या मुलीवर अत्याचार झाले त्या मुलीच्या आईवर स्थानिक राजकारणी दबाव आणत होते, स्थानिक न्याययंत्रणा, स्थानिक न्यायालय, स्थानिक न्यायाधीश सुद्धा दबावाखाली होते आणि कोणत्याही परिस्थितीत या प्रकरणाचा निसरा झाला पाहिजे असं स्थानिक राजकारण्यांना वाटत होतं. हैदराबादला जो एन्काउंटर झालं ते सुद्धा पोलिसांवर असलेल्या दबावामुळे झालं असा आरोप त्यावेळेला झाला होता. असा राजकीय दबाव या प्रकरणात होता का? अक्षय शिंदेला शिक्षा देण्याचं काम कोर्टाचं होतं, पोलिसांचं नव्हतं. म्हणूनच या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि अक्षय शिंदे मेला म्हणून आनंद साजरा करण्याऐवजी, म्हणतात ना एक म्हण आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. अक्षय शिंदे गेल्याचं दुःख नाही, पोलीस मस्तवाल होतात, पोलीस एन्काउंटर स्पेशलिस्ट होतात आणि कुणालाही मारत सुटतात आणि मग महाराष्ट्राचा उत्तर प्रदेश व्हायला वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेवा. गंभीर प्रकरण आहे, त्याचा गंभीरपणेच विचार करायला हवा.